नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. शिर्डीत मुंबईतील पत्रकार बांधवांचा सन्मान. साईबाबांच्या दर्शनाने ऊर्जा मिळते, पत्रकारांचे मनोगत. साईबाबांचे दर्शन घेऊन आम्ही धन्य झालो. या नगरीचा महिमा संपूर्ण जगाला परिचित आहे. मुंबई नगरीत काम करत असलो तरी बाबांचे दर्शन घेतल्यानंतर जी ऊर्जा मिळते ती आयुष्याला कलाटणी देणारी असते. दरवर्षी आम्ही सर्व मंडळी बाबांच्या दर्शनासाठी येतो. येथे आल्यानंतर संसार आणि परमार्थ दोन्ही मिळतात, अशा भावना मुंबईतील मीडिया क्षेत्रातील पत्रकार बांधवांनी व्यक्त केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या या पत्रकार बांधवांचा महाराष्ट्र राज्य पत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि दैनिक समर्थ गावकरी अंक देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर तसेच शिर्डीतील अकोले तालुक्यातील भूमिपुत्र नामवंत उद्योजक भागवत भोर उपस्थित होते. मुंबईतील उपस्थित मान्यवर पत्रकारांमध्ये संतोष झगडे, विजय घडाशी, कृपाल भट्टी, विनायक मुरुडकर, प्रणय कांबळे, मयूर कसबे, सचिन झगडे, शैलेंद्र सावर सावर्देकर, जयंत पाटणकर आदींचा समावेश होता. कार्यक्रमात साईभक्ती, सामाजिक ऐक्य आणि पत्रकारितेतील बांधिलकीचा संदेश देण्यात आला.